शिवरात्र म्हणजे अमावस्येच्या आदला दिवस. दर महिन्यात शिवरात्री येते, परंतु माघ मासात येणाऱ्या शिवरात्रीला महाशिवरात्री असे म्हणतात. यंदा ती सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. हा दिवस भगवान शंकरांच्या पूजेला समर्पित केलेला आहे. महाशिवरात्रीला दिवसभर उपवास आणि रात्री जागरण या गोष्टीला महत्त्व दिले जाते, परंतु ते का दिले जाते ते आपण जाणून घेऊयात. सद्गुरू सांगतात की उपासना करायची तर सुरुवात उपासाने करायला हवी. उपास कशाचा, तर ज्या गोष्टींमध्ये मन अडकलेले असते अशा सर्व गोष्टींचा उपास करायला हवा. त्यातल्या त्यात आहारात आपले मन जास्त अडकलेले असते. भुकेवर नियंत्रण ठेवले तर मन आहारात गुंतून राहत नाही. पोट रिकामे असले की बुद्धी जड होत नाही. अन्य विचारांना सुद्धा चालना मिळते. ऐहिक सुखात गुंतलेले मन बाहेर पडून पारमार्थिक सुखाकडे झेपावते. म्हणूनच सुरुवात उपासाने करावी. उपासाला उपासनेची जोड देण्यासाठी स्तोत्र, मंत्र, जप अशा धार्मिक गोष्टी सांगितल्या जातात. त्यामुळे देहाबरोबर मन विधींमध्ये गुंतून राहते आणि अन्य विचार डोक्यात शिरकाव करत नाहीत. म्हणून उपास, पूजा आणि विधी यांना महत्त्व आहे. परंतु जागरण का? कारण महाशिवरात्री हा उत्सव मुळात रात्रीचाच आहे. भगवान शिवशंकर हा स्मशानात राहणारा, संसारात असूनही वैरागी वृत्तीचा, हलाहल पचवूनही समाधी अवस्थेत रमणारा देव आहे. त्याला दिवसाच्या कोलाहलापेक्षा रात्रच प्रिय आहे. रात्रीच्या शांत वेळी जग झोपलेले असताना भगवान शिवशंकर जागे असतात. जागे राहणे म्हणजे नुसते नुसते न झोपणे असे नाही, तर ते जागृत असतात आणि सावध असतात. महाशिवरात्रीचा उत्सव हा जागरणाच्या उपचारातून जागृत व्हा असा संदेश देतो. शिवशंकराला तीन डोळे आहेत असे आपण म्हणतो. त्यापैकी तिसरा डोळा उघडला तर प्रलय येईल असेही आपण ऐकलेले आहे. हा तिसरा डोळा केवळ प्रलय घडवण्यासाठी नाही, तर वाईट वृत्तीचा, वाईट विचारांचा आणि विकारांचा नाश करण्यासाठी आहे. तो केवळ शिवशंकराला नाही तर आपल्या सर्वांना अदृश्य स्वरूपात आहे. शिवरात्रीच्या रात्री जागरण कराल तेव्हा त्या तिसऱ्या डोळ्याने स्वतःच्या आयुष्यात डोकावून पहा. वाईट विकारांवर तृतीय नेत्रातून प्रहार करा. विकारी आणि अतिविचारी मनावर आवर घाला. शिवरात्रीची रात्र ध्यानधारणेची असून आपल्या हृदयात स्थित जीव आणि शिवाची सांगड घालून देणारी असते. तो अनुभव आपण जरूर घ्यावा. दुसऱ्यांच्या आयुष्यात खूप डोकावून झाले, आता थोडे स्वतःच्या आयुष्यात डोकावून पहा. हा तिसरा डोळा तुम्हाला कायमस्वरूपी जागे करील.